श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन नवरीसाठी स्पेशल आणि खास असे पारंपरिक सोपे उखाणे पाहत आहोत. तर हे उखाणे अतिशय सुंदर आहेत, त्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सोन्याच्या मंगळसूत्रात गुंफले काळे मणी, सोन्याच्या मंगळसूत्रात गुंफले काळे मणी, टिंबटिंबरावांची आठवण येते, टिंबटिंबरावांची आठवण येते क्षणोक्षणी. भोळ्या शंकराला बेलाची आवड, भोळ्या शंकराला बेलाची आवड, टिंबटिंबरावांची, टिंबटिंबरावांची पती म्हणून केली मी निवड. दारापुढे ओटा, ओट्यावर वृंदावन, त्यात लावले तुळशीचे झाड. दारापुढे ओटा, ओट्यावर वृंदावन, त्यात लावले तुळशीचे झाड, टिंबटिंबराव पुरवतात माझे सर्व लाड. वटवृक्षाच्या झाडाखाली आहे श्री स्वामी समर्थांची सावली, वटवृक्षाच्या झाडाखाली आहे श्री स्वामी समर्थांची सावली, टिंबटिंबरावांना जन्म देणारी, टिंबटिंबरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, टिंबटिंबरावांना डोळे वटारायची लय खोड. नक्षीदार सुबक सुंदर मंडपी, नक्षीदार सुबक सुंदर मंडपी, जमली सारी थोर मंडळी, जमली सारी थोर मंडळी, टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते, सर्वांच्या आशीर्वादाने जमली आमची कुंडली.